मतदारसंघामध्ये ज्या लोकांनी दोन दोनदा मतदान केले त्यांच्यावर काहीतरी कारवाई करा. निदान त्या यादीत नाही त्यांची नावं तरी वगळा, नाही तर जिल्हा परिषदेला आम्हाला काही स्थान राहणार नाही. ह्या सगळ्या निवडणुका चोरलेल्या आहेत भाजपने 100%.
आता दक्षिणमधल्या बोगस मतदानाविरोधात गणेश पवार आता जवळजवळ 1.5 महिने, 2 महिने होत आले तिला आंदोलनात बसलाय.
55 दिवस झाले.
तर त्या बोगस मतदानावर चौकशी, ह्यांचं ऑब्जेक्शन आहे प्रांतांच्यावर निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून, आणि चौकशी पण तेच करणार, असं कसं?
हे पहा, सुरेश जे आंदोलन करतायत बोगस मतदानापुढे कराड मतदारसंघ, त्याचं मी अभिनंदन करतो. मी भेटलो त्यांना, खूप धाडसी पाऊल आहे. पण आमचा हाच मतभेदाचा मुद्दा काय आहे की निवडणूक आयोग ते सुप्रीम कोर्टासारखी किंवा सर्वोच्च न्यायालयासारखी संस्था आहे, ती कुठल्या सरकारची संस्था नाही आहे. सरकार येतं जातं, पण निवडणूक आयोग हा निपक्षपाती त्यांनी निवडणुका लढवल्या पाहिजे. लोकशाहीला काही अर्थ नाही. आता ते होत नाही. त्यामुळे तुम्ही काही आंदोलन करा, कुठं राहुल गांधींनी काही डोकं फोडलं तरी काही होणार नाही, कारण ते मोदी सरकारचा निवडणूक आयोग आहे, काहीच करणार नाही, ऐकायलाच तयार नाही.
काय ह्याचा मार्ग काय?
मार्ग बघा, आम्हाला न्यायालयाकडून अपेक्षा आहे, आम्ही न्यायालयात चालू, न्यायालयाने किमान निवडणूक आयोगाला काही आदेश द्यावेत. आता मतदान याद्या आम्हाला देतात, कागदी याद्या देतात, त्यात फोटो असतात. आता तुम्हाला इलेक्ट्रॉनिक पद्धती याद्या द्यायला काय अडचण आहे? पूर्वी देत होता, तुम्ही आता बंद का केलं? मी माझ्या मतदारसंघामध्ये 48,000 मतदार दुबार आहेत. तर यादी मी आत्ता तुम्हाला पाहिजे असलं आत्ता इथे दाखवतो, माझ्याकडे प्रिंटेड यादी आहे सगळी. त्यात माझं म्हणणं काय की त्यातल्या एका ठिकाणी करा ना तुम्ही आज. नंतर शेजारचे जे 5 मतदारसंघातले आहेत, इस्लामपूर, उत्तर कराड, पाटण, शिराळा आणि पलूस कडेगाव, तिथली आमची नावं कॉमन आहेत. आता त्या इस्लामपूरच्या येडे मच्छिंद्र आणि रेठरे बुद्रुक किती अंतर आहे, तिथं मतदान करून इथं येता येतं त्याला. आता त्या 2 ठिकाणी त्या माणसाने मतदान केले की आम्हाला माहीत नाही, निवडणूक आयोग सांगू शकेल. त्याला कोर्टाने आदेश दिले पाहिजेत की तुम्ही यादी आम्हाला सादर करा म्हणून. आमची मूळ मागणी आहे की निवडणूक आयोग बोगस आहे, खालचा असेल तो वरचा असेल, कारण तो निपक्षपाती नाही आहे. Supreme Court आने आदेश दिले होते की निवडणूक आयोग ते कसा निवडा म्हणून दिले होते, मोदी सरकारने त्याला धाब्यावर बसवलं. निवड समिती केली आहे, कोणाकोणाची आहे? एक नरेंद्र मोदी, एक अमित शाह आणि एक विरोधी पक्ष नेते. काय तिथे चालणारे विरोधी पक्ष नेते? तुम्हाला पाहिजे ते माणसं तुम्ही नेमताय. म्हणून निवडणूक प्रक्रिया पारदर्शक नाही आहे. राहुल गांधींना परदेशात सुद्धा बोलावं लागलं.
आता परवा पाकिस्तानमध्ये ज्या डेव्हलपमेंट झाल्या, इम्रान खानाचा मृत्यू झाला अशी अफवा आली होती. नंतर हुकुमशाह म्हणजे अध्यक्षांनी काय घटना बदलून घेतल्या, त्याचा काय परिणाम भारतावर होणार होऊ शकतो?
तसं नाही घडणार. भारताची लोकशाही तशी मजबूत आहे, पण भारतीय जनता पक्षामध्ये काय बदल होतात ते आता वाट बघूया आपण.
हो. तिथं पण हुकुमशाह घटना बदलतात, आपल्यात पण चाललेच की बऱ्यापैकी त्याच्यात.
हे बघा, घटना बदला इतकं सोपं नाहीये, पण काय करतात ते घटना न बदलता घटनेची जी माणसं घटनात्मक पदावर बसले आहेत त्यांना मॅनेज करतात,
हा, जसं निवडणूक आहे.
जसं निवडणूक आहे किंवा इतर अनेक उदाहरणं आहेत. आणि त्यामुळं आपल्याला दिसायला देखावा दिसतो की काय लोकशाही चाललेली आहे. लोक लांब रांगा लावून मतं देत आहेत, बोटं दाखवत आहेत, पण ही खरी लोकशाही नाही आहे. पैशाचा तुम्ही आता कोणीतरी म्हटलं की आचारसंहिता, कसली आचारसंहिता घेतली? आज कराड नगरपालिकेमध्ये मताचा रेट काय काढलाय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ते कुठले पैसे आहेत? ते त्याचे सातबाराचे पैसे आहेत. हे सगळे जनतेकडून चोरलेले पैसे आहेत. तुमचं विकास काम कसं होणार? तुम्ही उघड्या डोळ्याने बघता काय चाललंय. आता एका मताला 5,000 रुपये देऊन तुम्ही निवडणूक लढणार, कुठला सामान्य माणूस लढू शकेल? टाटाला सेमीकंडक्टरचे 3 प्रकल्प देण्याकरता 758 कोटी रुपयाची लाच द्यावी लागली. मोदी सरकारला अधिकृत चेकने त्यांच्या त्या इलेक्ट्रॉनिक बॉन्डमध्ये त्यांनी 758 कोटी दिले आणि ते दिल्याबरोबर त्यांना लायसन्स मिळालं. लायसन्स म्हणजे सरकारकडून मदत मिळाली. हे सगळं उघड पेपरला आपण वाचतो. लोकांना ते मान्य असेल तर आता छोटी लोकशाही आहे.
दक्षिणमध्ये 48,000 दुबार मतदार आहेत असं म्हणणं होतं तुमचं.
त्याची यादी माझ्याकडे आहे, तुम्ही येऊन तपासून बघा.
ही निवडणूक विधानसभा निवडणुकीनंतर छापलेलं आहे
नाही, निवडणुका विधानसभा निवडणुकीच्या आधीची यादी आहे, आधीची आहे म्हणजे माझ्या निवडणुकीत ज्यांनी मतं दिलेत त्यांची यादी.
लोकसभेच्या नंतर.
नाही, लोकसभेला सुद्धा असेल मला माहिती नाही, मी विधानसभेत सांगतो. त्यामुळे मग कशी निवडणूक होणार काय होणार तो आम्ही कोर्टात निर्णय घेऊ, इथला तो विषय नाही आहे. पण तुम्हाला माहिती असेल आपल्या घरगुती मी सांगतो तुम्हाला आणि ते सगळ्या याद्या तुम्ही स्वतः तपासून बघा की माणसं तुम्ही ओळखता, नाव ओळखता, बूथ ओळखता. आणि मी बूथ वाईज माहिती देतो की कराडच्या 5 नंबर बूथच्या 17 नंबरचं हे नाव आहे आणि तेच नाव वारुंजीला इतक्या बूथला आहे. ही सगळी तुम्ही तपासून बघा.
त्याचा इफेक्ट आता जिल्हा परिषद पंचायत समिती.
होणारच ना, 100% होणार. तर तोपर्यंत काय बदल झाला तर बघू. आम्ही आता काढायचा प्रयत्न करतोय आमच्या पद्धतीने, पण ते होईल का नाही मला माहित नाही. शेवटी निर्णय त्या अधिकाऱ्यांना द्यायचा ना.
आता अशोक मोने म्हणले की अधिकार निर्णय ते
बाबा, या वार्डातून त्या वार्डात मतदान झाले.
काय म्हणलं
आरोपी पण शासनच आहे, निर्णय करणार पण शासन,
चौकशी करणारे पण तेच, चौकशी
ते
सगळेच शासन आहे.
करणारे.
या सगळ्या पार्श्वभूमीवर
हे अगदी वरपर्यंत सर्व संस्थांमध्ये झालेलं आहे आणि त्याला इंग्रजीमध्ये Institutional Capture म्हटलं जातं, की संवैधानिक संस्थालाच ताब्यात घेतलं सगळे. त्यामुळे दिसायला सगळ्यात देखाव दिसतो, काय लोकशाही चालली आहे.
बाबा, ह्या सगळ्या परिस्थितीत महाविकास आघाडीने एकत्र येऊन लढा द्यायला पाहिजे, पण तसं घडताना दिसत नाही. म्हणजे इथं नाही, मुंबईत नाही, कुठंच नाही, सगळीकडे सगळं.
असं नाही बघा, तुम्ही आता कोणीतरी मध्यंतरी विचारलं, मला विचारलं आणि काय म्हणजे, आणि पेपरला मी वाचलं कुठं की महायुतीचे उमेदवार सगळीकडे फिरतायत, प्रत्येक गावात जात आहेत, त्यांचे स्टार प्रचारक 10-10 रोज सभा घेत आहेत, हे सगळं ऐकलं आम्ही, तुमचे कोण दिसत नाही. पण आमच्याकडे साधनं आहेत का? आम्ही जर एका गावात दुसऱ्या गावात गेलो तर परत त्याला आम्हाला एक दिवस लागतो. कसं आम्ही जाणार? आम्ही ठरवलं की ते तुमच्या तुमच्या एरियामध्ये तुम्ही काम करा, शेजारच्या जिल्ह्यात जायचं जावं. पण बहुतेक स्थानिक निवडणूक आहे, आपापली निवडणुका जरी तुम्ही यशस्वी केल्या तरी पक्षाचं ताकद वाढते ना. आता त्यांच्याकडे साधनं आहेत.
स्थानिक पातळीवर पण आघाडी एकत्र येताना दिसणं झालंय, महानगरपालिकेला पण येण्याचं काही संकेत दिसत नाही असं म्हणतोय.
नाही नाही, महानगरपालिकेला काय मी आज सांगू शकत नाही. काँग्रेस पक्षाने काही भूमिका घेतलेली आहे, ते ठरवतील पुढे काय कसं करायचं. आत्ता जरी काही बोलले असले तरी त्यावेळेला काय घडेल सांगता येत नाही. आपण आता ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीला लढतोय. आम्ही त्या ठिकाणी महाआघाडी म्हणून लढण्याचा निर्णय घेतला होता की राष्ट्रवादी काँग्रेसचा एक मोठा गट इथं, मोठी ताकद इथं आहे आणि काही इतर आघाड्या आहेत ज्या पक्षाच्या नसतात. आम्ही त्या ठिकाणी आपण एकत्र लढूया असं आम्ही आव्हान सगळ्यांना केलं होतं. फक्त एवढीच आमची मागणी होती की आमच्या काँग्रेसच्या चिन्हावर काही माणसं उभी राहतील, तर आघाडीमध्ये तुम्ही आमच्या माणसांना जेव्हा मान्य करा की ठीक आहे 31 पैकी काँग्रेसची 5 माणसं, 6 माणसं, 7 माणसं, तर ती आमच्या चिन्हावर आम्हाला ठेवा. तर तो प्रस्ताव मान्य झाला नाही, त्यामुळे थोडासा एक गोंधळ झाला. पण म्हणून आम्ही आमच्या चिन्हावर माणसं कराड नगरपालिकेमध्ये दिलेली आहेत.
कराडमध्ये कित्येक ठिकाणी या वार्डातले मतदान त्या वार्डामध्ये गेलेलं आहे.
आता ते नगर जो आपण ह्याची रचना करतो त्यामध्ये तो गोंधळ झालेला आहे.
वाढ.
त्या ठिकाणी बोलायला पाहिजे इकडं नका करून, सगळ्यांचं समाधान काय होत नाही. माझी भूमिका अशी आहे की प्रत्येकाला आपल्या सोयीप्रमाणे वाढ असं होणार नाही. काही ठिकाणी मुद्दाम जाणून बुजून काही खोडसाळपणा झाला आहे का तर मग इकडचा तिकडे नेला, तिकडचा निघला, ह्या समाजाची माणसात म्हणून ह्याला इकडे टाकला, असा झाला तर तो विषय आहे. पण अनायासे जर झाला असेल तर त्याला काही इलाज
बिहार निवडणुकीत भाजपला जे एवढं मोठं यश मिळालं, अपेक्षित अनपेक्षित यश मिळालं, त्या निकालाकडे तुम्ही कसं बघताय?
नाही. मी बोललोय त्याबद्दल. मी बघा बिहारला काही गेलो नव्हतो, त्यामुळे तिथली स्थानिक परिस्थिती मी काही स्वतः जवळून पाहिलेली नाही. आपलं तुमच्यासारखं पेपरला वगैरे वाचलं. काँग्रेस पक्षाची परिस्थितीबद्दल थोडी मला माहिती आहे.
त्यामध्ये मी एवढंच बोललो होतो काँग्रेस पक्षाबद्दल. इतर भाजपने काय केलं माहिती आहे, तिथं 10,000 रुपये प्रत्येक महिलेला दिले हे आपल्याला माहिती आहे, त्याचा प्रभाव खूप पडला, तर ते आपण सगळ्यांना आपण वाचले. पण आमच्या पक्षाचे विश्लेषण करताना मला असं वाटतंय की आमच्या 19 जागा मागं होत्या, तर 19च्या आपली चांगली परिस्थिती असली तर काय 25 होतील, 19च्या काय 190 होणार नाहीत. तसं काय कधी होत नाही कुठल्या निवडणुकीमध्ये, आपल्याकडे तर होत नाही. तर त्यामुळं एक वास्तविक जर मागणी केली असती की चला आपण 30च जागा लढूया आणि 30च्या 30 आणायचा प्रयत्न करूया, म्हणजे आपली ताकदसुद्धा डिवाइड होणार, ते आपण 70 घेतले आणि रिझल्ट काही चांगला लागला नाही. त्यामुळं राष्ट्रीय नेतृत्वाला त्या तिथल्या स्थानिक लोकांनी सांगायला पाहिजे होतं, सर्वेवाले लोक असतील किंवा सल्लागार असतील किंवा आमचे तिथले प्रभारी असतील, त्यांनी कसं काय इतका फुगवून आकडा सांगितला मला माहिती नाही. ऐन वेळेला पदाधिकारी बदलले, अशा काही गोष्टी घडल्या, त्याचं विश्लेषण करतील आता दिल्लीला.
हा विचाराने बदल झालाय का आर्थिक परिस्थिती म्हणजे पैशाने जो आता
कुठले पैशाचा विषयच काढू नका. भारतीय जनता पार्टी पैसे हा विषय आता आमच्या पलीकडचा आहे. कुठल्याही निवडणुकीमध्ये काय चाललंय तर तो तुम्ही ते जाऊन बघा बिहारला.
आता इथं सुद्धा
आता बिहारला कसं आता कराडला बघा ना काय चाललंय. विधानसभा तुम्ही जवळून बघितलेली आहे, त्याच्या पूर्वीच्या निवडणुका बघितल्या कधी असं झालं होतं का कधी?
आपल्यापेक्षा बाबा त्यांना जास्त माहिती आहे काय चाललंय.
माहिती आहे सगळं तुम्हाला, सगळं माहिती आहे.
नाही नाही, त्यांना काय माहित नाही.
आपले स्टार प्रचारक कुठे दिसत नाहीत फार.
नाही, स्टार प्रचाराचं ते बोललो मगाशी मी की पण आमच्याकडे सुविधा नाही, साधनं नाहीत ना. समजा मला आता अमरावतीला जायचं, जाऊ शकतो का मी? माझी खूप इच्छा आहे.
तुम्हाला मी कराडमधून केलं नाही.
आपल्या कराडचे.
त्यांच्याकडे हेलिकॉप्टर द्यायला उद्योगपती आहेत ना त्यांच्याकडे.
काय अहो, त्यांच्याकडे काय कमी आहे का त्यांच्याकडे?
हे
ते उद्योगपतींना विकत घेतली एवढी ताकद आहे.
बाबा आता लाडकी बहीण पैसे सुद्धा अडकले होते या पालिकेच्या निवडणुकीवर, ते पुन्हा दिले तर ते आचारसंहितेचा भंग असं किंवा या अंदर काय
असं नाही बघा, मुळात माझी स्वतःची भूमिका अशी की लाडकी बहीण योजना चुकीची नाही, ही मदत केली पाहिजे, पण त्याला निकष लावले पाहिजे. जे अगदी दारिद्र्य रेषेखालचे आहेत, अगदी ज्यांना घरं आहेत, त्यांना दोन वेळचं खाता येत नाही, मुलांना शाळेला पाठवता येत नाही काम केल्याशिवाय, तशांना मदत मिळाली पाहिजे आणि त्यातून मग काहीतरी समाजामध्ये बदल होईल. आम्ही कर्नाटकमध्ये केलं होतं, योजनेला आमचा विरोध नाही, पण ज्या प्रकारे तुम्ही निवड केली, आता भांडी वाटली, कोणाला भांडी वाटली, हे केलं सगळे बेकायदेशीर आहे सगळे.
बांधकाम कामगारांना
पण दाद कुठं मागणार आम्ही?
भांडी बांधकाम कामगारांना वाटली.
अजित पाटलाच्या घरात.
बांधकाम कामगार किती आहेत तिकडे? त्या कॉन्ट्रॅक्टरने सांगायचं बांधकाम कामगार कुणी येईल त्याला दिली का नाही?
पण त्याच्यावर रेराचं नियंत्रण आहे ना, रेराचं नियंत्रण आहे त्याच्यावर.
अरे ह्याच काय, तुम्ही त्याला कागद दिला त्या बांधकाम कामगाराला काय म्हणणार?
पूर्तता तुम्ही केली नाही, ती स्थानिक माणसांनी करायची की ह्याचे ठप्पा मारा आणि हा बांधकाम मुजोरी सांगा, तो काय रेडा बघायला येणार का?
त्याची चौकशी पण चालू होती जिल्हा
चौकशी आता सरकारने करायची आणि सरकारने न्याय द्यायचा, तर काय होणार?
मग बाबा, आता जे एकनाथ शिंदे असतील किंवा भाजपचे नेते सगळेच जण भर सभेतनी आमिष प्रलोभन दिल्या आचारसंहितेचं उल्लंघन करत MIDC मंजूर हे सगळं सांगतायत.
बघा, आचारसंहिता अस्तित्वात नाही आहे, आचारसंहितेचा प्रकारच नाही, विषय सोडून द्या.
फोन लावते ती.
आचारसंहितेचा दाद कुठं मागणार? जे मोडतात त्यांच्याकडे मागणार नाही, काय आम्हाला काय नाही मिळणार आहे.
हे बाबा बाबा
न्याय फक्त जनता आम्हाला देऊ शकते.
बाबा, एकनाथ शिंदे फोन कर उदय, अरे MIDC मंजूर करू का? करा. लेका गट्ट्या किती खेळायचे ते का?
बाबा, परत एकदा मागाचा प्रश्न, एपिस्टल फाईल बाबत तुम्ही बोलता शेवट म्हणलात की मराठी पंतप्रधान, नक्की हे प्रकरण जरा समजून सांगा ना. ट्विट केले तुम्ही आणि देवेंद्र फडणवीसांना.
हे पहा, असं करूया, हे प्रकरण ऐका, आपली प्रेस संपल्यानंतर बोलतो, कारण ऐका सांगा की हा विषय राष्ट्रीय विषय आहे, आंतरराष्ट्रीय विषय आहे, राष्ट्रीय नाही. हे थोडक्यात माहिती आहे, तुम्ही विचारून सांगतोय. अमेरिकेमध्ये एक मोठा उद्योगपती, ज्याचं नाव Jeffrey Epstein आहे, कुणी तुम्ही ऐकलं नसेल,
रेकॉर्डिंग करायचं.
करू ठीक आहे. तर त्या माणसाबद्दलचा विषय आहे. एप्स्टीन नावाचा माणूस अमेरिकन आहे. आता तो त्यानं तिथला कायदा म्हणून तो दलाल काय त्याला आणखी काय म्हणतात, पेम्प होता काय होता माहीत नाही, तर त्यानं खूप बेकायदेशीर कारवाई केल्या आणि त्यामध्ये सगळ्या राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांना, मोठ्या लोकांना त्यामध्ये गुंतवायचं आणि त्यांच्याकडून चांगला वाईट कारवाई करायची, अशी ती भानगड आहे. आणि तिथं त्या सगळ्या मोठ्या राजकीय नेत्यांची नावं अमेरिकेमध्ये आलेली आहेत. स्वतः राष्ट्रपती ट्रम्प यांचं त्यामध्ये नाव आहे. त्यामुळे कदाचित राष्ट्रपती ट्रम्पना राजीनामा द्यावा लागेल. तिथं फार कडक निकष आहेत निवडणूक आयोगाचे किंवा आचारसंहितेचे. तर तो राष्ट्रपती ट्रम्प राजीनामा देतील का त्यांचा विषय, आपला नाही तो, आपण छोटी माणसं आहे. पण काय झालं की तिथली संसद जी आहे, अमेरिकी संसद आहे, ती त्यांच्या मागे लागली आहे की हे सगळे जे कागद आहेत ते खुले करा. तर राष्ट्रपती काही खुले करायला तयार नाही, कारण त्यात अडचणीची नावं येऊ शकतात. म्हणून हा प्रकार अमेरिकेमध्ये गेल्या 6 महिन्यापासून गाजतोय. आपण काही लक्ष दिलं नाही कारण आपल्या डोक्यावरचा विषय आहे. पण आता काय झालं, त्या लढाईमध्ये त्या एप्स्टीनची सगळी 10,000 पानाची जी फाईल आहे ती संसदेने ताब्यात घेतली. संसद आपल्या संसदेपेक्षा 100 पट ताकदवर आहे, आपल्या संसदेला काही अधिकार नाही. आता ती कागद त्यांनी 10,000 कागद त्यांनी घेतले, त्यामध्ये आता कागदामध्ये सगळ्याच असणार आहे काय काय, तर ते संसद प्रकाशित करेल का ती नावं?
हा विषय आहे, मोठा विषय. आंतरराष्ट्रीय पातळीवर तुम्ही जर आंतरराष्ट्रीय पेपरचा आजच्या घडीला तो सर्वात मोठा विषय आहे. आणि सुब्रमण्यम स्वामींनी त्याबद्दल एक व्हिडिओ केला, तो बघा तुम्ही, HW न्यूजवर आहे. ते म्हणतात मला कागद मिळतील, त्यांना आता कुठून मिळणार, तर ते अमेरिकेत मिळतील, त्यांचे चांगले संबंध आहेत. ते मिळाले की मी काय ते पुढचं सांगेन. त्यामध्ये आज कदाचित संसदेमध्ये त्याबद्दल गदारोळ होईल, तो झाला की मग पुढं आपण बोलू. आणि आता टीव्हीवर मी तिथं दिल्लीला किंवा मुंबईला बोलेन जास्त, पण मी काय बोललो, एक वाक्य बोललो, त्याचा तुम्हाला अर्थ काय काढायचा तो काढा. मी काय म्हटलं की बाबा मराठी माणूस पंतप्रधान होण्याची शक्यता आहे, यातलं काय अर्थ काढायचा तो काढा. आणि बाकी तुम्हाला सांगायचं मी खाजगी सांगतो, कारण मी हे फक्त मुंबईच्या पातळीवर बोलणार आहे.
आपले कराडचे स्टार प्रचारक आहेत, युवा आहेत, मग पुढे प्रचारात कुठे दिसेना झाले
बघ किती आले होते आमचे 2 स्टार प्रचारक आले होते, इतर कुठे गेले होते का? कराडला 2 स्टार प्रचारक तुम्ही विसरला का? नसीम खान आमचे वर्किंग कमिटीचे, राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य आहेत. रमेश बागवे हे आमचे नेते आहेत दलित समाजाचे. आज विश्वजित कदम येणार आहेत. आता आणखी किती आणू स्टार प्रचारक? मलकापूरची एवढीशी नगरपालिकाने तिथं आमचे काय 1-2 माणसं आहेत, कराडात 10-15 आहेत. आता आमचा बघा लोकांच्या दारात आम्ही
स्थानिक ते स्थानिक
कुठले स्थानिक
आता युवक काँग्रेस
नाही, स्थानिक आता काय शेवटी निवडणूक आहे, कोण आपल्या सोयीप्रमाणे काय करते ते. आम्ही स्टार प्रचारकमध्ये कोण आहे? स्टार प्रचारकमध्ये
दुबार मतदानाबद्दल जरा बोलायचं.
बोला बोला सांगा.
दुबार मतदानाच्या बद्दल जर आपण आता बाबांना विचारलं, 48,000 मतं कराड दक्षिणमध्ये दुबार आहेत. ते बाबांनी मला डाटा आमच्याकडे दिला मुकेश मोहितेंनी, आम्ही ते त्याची छाननी केली तर 24,000 मतं दोन ठिकाणी म्हणजे 48,000 झाली. तर ते प्रांतांच्याकडे आम्ही तशा पद्धतीची तक्रार दाखल केली. तर ते काय म्हटले की त्या दुबारमध्ये एका नावाचे काही व्यक्ती आहेत असं 2-1 हजार मतदान आहे, म्हणजे नामदेव काशीनाथ पाटील नावाची दुसरी एक व्यक्ती कराडमध्ये आहे, असं एक 2,000 मतदान आहे आणि 22,000 लोकांचे अंदाजे दोन ठिकाणी नाव आहेत. मग माझं नाव कराडमध्ये पण आहे, मतदान वारुंजीत पण आहे. तर ते म्हटले, आम्ही म्हटलं मग हे मतदान कमी कसं होणार, आणि अर्ज दिला. तर ते म्हटले की ह्याचा फॉर्म भरायचा असतो, ती मुदत संपल्या 1 जुलै पूर्वी होती, मग तुम्ही ऑब्जेक्शन घ्यायचं, मग त्या पार्टीला तुम्हाला बोलवणार, तिथं ज्यांचं दुबार मतदान आहे त्याला आक्षेप घेणाऱ्याला बोलवणार आणि ते कुठं मतदान ठेवायचं असं ते सुनावणी होणार. तर तशा पद्धतीची ती मुदत संपलेली आहे म्हटले आणि ते काय मतदान कमी होणार नाही. दुसरी गोष्ट आम्ही काय सांगितली की गावातल्या गावात जे दुबार मतदान आहे, माझंच मतदान नामदेव काशीनाथ पाटील 1 नंबर बूथमध्ये आहे आणि 2 नंबर बूथमध्ये आहे, तर त्याबाबत त्यांनी सांगितलं की त्याच्याबाबत आम्ही एका दुसऱ्या ठिकाणी मतदान गावातच आहे तर त्याला डबल स्टार करून देतो, असं 840 मतं मी वारुंजी जिल्हा परिषद गटातली दुबार मताची ऑब्जेक्शन दिले. मग त्यांनी आता परवा सांगितले की 12-13 तारखेनंतर तुम्हाला याद्या देतो, पण परंतु याद्या दिल्या नाही. ते म्हटले मतदाना दिवशी याद्या तुम्हाला येतील, तिथं डबल स्टार होऊन दुबार मतदानाला येईल गावातल्या गावातलं. त्या पद्धतीनं कराडचा पण विषय तसाच आहे, मालकापूरचा पण तसाच आहे, असं मला प्रांत साहेबांच्याकडून सांगण्यात आलं. आणि दुसरा गोष्ट, मला मिळालेल्या माहितीनुसार इथं जे पाटण कॉलनीमध्ये जे घराबाबत जे ते बोलतात, म्हणजे मला जे कळतंय की तुम्ही ही आरक्षित जागा आहे, ओपन स्पेस आहे, ह्या जागेमध्ये आपण 10% बांधकाम करू शकतो आणि ती जागा पार्किंगसाठी नगरपालिकेनं हे केली, आरक्षण केलं. पार्किंग आरक्षण होऊ शकतं. हे सार्वजनिक ओपन स्पेस आहे, ते सार्वजनिक कारणासाठी पार्किंगसाठी वापरू शकतात, परंतु असं वैयक्तिक मालकीची घरं वगैरे तिथं बांधता येत नाहीत. मी आमच्या गावामध्ये खुल्या जागेचं मी फिल्टर प्लॅनसाठी जागा प्रांतांना मागितली, तुम्ही होता त्या विषयामध्ये, तर प्रांत साहेब म्हटले की ती खुली जागा सोडून तुम्ही कुठलीही जागा मागा. मग आमची ग्राम सचिवालय समाज मंदिर चावडीची जागा होती, तर त्या जागेतली मी 4 गुंठे जागा 8 पैकी प्लॅनसाठी मागवली, त्यांनी ती दिली. परंतु म्हणजे खुल्या जागेचं कुणालाही अधिकार नाही, ती सार्वजनिक वापरासाठीची जागा आहे, तिथं कुणालाही काय करता येत नाही. तसं ह्या पाटण कॉलनीच्या जागेमध्ये त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं, देवेंद्र फडणवीसांना, ते पत्रावर लगेच शेरा मारला की त्वरित कार्यवाही व्हावी, पण ते कार्यवाही खाली होऊ शकत नाही, अधिकारी देऊ शकत नाहीत.
हायकोर्टात.
नरेंद्र मोदी सुद्धा या खुल्या जागेचं लोकांना घरं बांधण्यासाठी देऊ शकत नाहीत, पण उगीच खोटं, आणि ह्याच्यात केस पण चालू आहे आणि विनाकारण खोटं काहीतरी बोलायचं.
हायकोर्ट.
अजून सुद्धा तुम्ही विधानसभेला खोटं बोलून मतं घेतली, आता सुद्धा तो तेच चालवले. बाबा मुख्यमंत्री असताना बाबांच्या शेजारी बाबांना काही अवघड नव्हती गोष्ट, बाबांनी दुसरीकडची जागा सुचवली, त्या लोकांना मान्य नव्हती, त्यांना इथंच घरं बांधून पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट म्हणतात की बाबांच्या घराच्या बाजूला भिंत उंच बांधल्या की ते लोक दिसू नये. आता तुम्हाला दिसतात का नाही बघा लोक, जागा अशी उताराची आहे, तर त्या हिशोबाने या बाजूने फाउंडेशन उंच करून घेतले, परंतु असा विषय नाही की इथून त्या लोक दिसू नयेत म्हणून असा चुकीच्या पद्धतीचा प्रचार त्यांनी करू नये आणि खोटं बोलून गोरगरिबांची मतदान त्यांनी परत आणि ह्या नगरपालिकेला त्यांनी घात घातलेला आहे की यांची मतं परत खोटं बोलून घेण्याचा प्रयत्न चालू आहे, तर तो करू नये.
ठीक आहे, धन्यवाद.